देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या तमाम देशभक्त स्वतंत्रता सेनानी, ज्यांनी आपला परिवार, आपला समाज सगळ्यांना सोडून आपल्या नजरेसमोर फक्त देशाला महत्त्व दिले, अशा शहीदांचाच देशाच्या तिरंग्यावर अधिकार असायला हवा, असे मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉक्टर JP Shukla यांनी व्यक्त केले. समाज उद्धार समिती संचालित श्रीमती जी.आर.सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये वेगळ्या स्वरूपात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर, रोटरी क्लब ऑफ रिजन्सी अनंतमचे अध्यक्ष भगवान राघव, सचिव योगेश तिवारी, विकी नागदेव, प्रकाश वीणा, सोएम, शशिकांत ब्रिजेश आदी रोटरीचे सदस्य, समाज उद्धार समितीचे दीपक चौबे, प्रदीप चौबे, शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन केल्यानंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. ध्वज फडकवण्याआधी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी 1747 ते 1947 पर्यंतचा इतिहास, संघर्षमय स्वातंत्र्याची माहिती देण्यात आली. डॉक्टर JP Shukla यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करत स्वातंत्र्याची गाथा लोकांना समजावून सांगितली. या समारोहाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षकांनी केले. उपस्थित सर्वांनी मोठ्या उत्साहात राष्ट्रगीताचे गायन करून झेंड्याला सलामी दिली. देशाचे महापुरुष आणि स्वतंत्र सेनानी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी अनेक रोमहर्षित कार्यक्रम सादर केले, ज्यामध्ये नाटक, संगीत समावेश होता. सीमेवर लढणाऱ्या शहीदांना विशेष रूपाने स्मरण केले गेले. त्यांच्या आठवणीत एक नाटिका देखील सादर करण्यात आली. रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
एक साथ सावधान. झंडे को सलामी देंगे.